आढळा विभाग विकासाचा हब करणार डॉक्टर किरण लहामटे. अकोले Yuva Dhyeya. Keleshwar Mahadev मंदिर तीर्थक्षेत्र, सोमठाणे तीर्थक्षेत्र तसेच आढळा विभागामध्ये प्रमुख असलेले देवस्थाने तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला विश्रामगड किल्ला व आढळा भागालाच प्रमुख सर्वपक्षीय कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन विकासाचा हब तयार करणार असल्याचे डॉक्टर किरण लहामटे यांनी बोलताना सांगितले. आढळा विभागाला वरदान असलेले पाडोशी व सांगवी धरण जलपूजन कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने पूजन करण्यात आले. या प्रसंगी आमदार डॉक्टर किरण लहामटे बोलत होते. यावेळी OBC party of India प्रदेशाध्यक्ष दत्ता सदगीर, आप्पा दराडे, नवनाथ दराडे, सुभाष बेनके, जनार्दन बिन्नर, पोलीस पाटील संजय बिन्नर, सांगवी सरपंच, पाडोशी सरपंच व आढळा विभागातील सर्वच प्रमुख कार्यकर्ते यांच्या उपस्थित करण्यात आले. सांगवी धरणावर विभागातील गरिबांच्या मुलांना रोजगार निर्मितीसाठी पर्यटन विकास खात्यातून सांगवी धरणाच्या सांडव्यावरती वॉटरफॉल पार्क उभारण्याची मागणी दत्तू सदगीर व कार्यकर्त्यांनी केली. आमदार लहामटे यांनी आढळा विभागाला पर्यटन विकास आराखड्यात घेऊन लवकरच काम पूर्ण करू असे आश्वासन दिल्याचे दत्ता सदगीर यांनी युवा ध्येयशी बोलताना सांगितले. आमदार लहामटे यांनी आढळा विभागातील सर्वच प्रमुख कार्यकर्ते यांना शब्द दिला की आढळा विभागाच्या विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाहीत. व्यवस्थित काम करून घेण्याची जिम्मेदारी कार्यकर्ते आणि नागरिकांची आहे. आढळा भागातील गोरगरीब जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. निस्वार्थीपणे कार्य करणारा कार्यकर्ता दत्ता सदगीर. 50 वर्षापूर्वी आढळा विभागाने भीमाजी सदगीर यांना पंचायत समितीला अपक्ष निवडून दिले होते. भीमाजी सदगीर यांनी आढळा भागासाठी पूर्ण आयुष्य विकास कामे करण्यात घालवली. त्यांच्याकडून अपूर्ण राहिलेले स्वप्न पूर्ण करण्याचे काम करणार असल्याचे दत्ता सदगीर यांनी सांगितले. महत्त्वाचे असलेले आढळा विभागातील गोरगरीब जनतेला व या भागातील शाळेतील मुलांसाठी शालेय पोषण आहार, सेंट्रल बँक, रस्ते ह्या मूलभूत प्रश्नांसाठी सातत्याने लढा देत आहेत. स्वर्गीय भीमाजी सदगीर यांच्यानंतर 20 वर्ष निस्वार्थी जनसेवा हीच खरी ईश्वरसेवा म्हणून अनेक प्रकारचे उपोषणे, रस्ता रोको आंदोलने, सतत जनतेसाठी धडपड करणारा, जनतेच्या सुखदुःखात धावणारा कार्यकर्ता म्हणून दत्ता भीमाजी सदगीर यांचे कार्य जनतेला माहीत आहे.